नमस्कार मंडळी, प्रथमतः रॉयल नादेव यूट्यूब चॅनल तुमचं सहर्षाचं स्वागत करत आहे. मंडळी, आज बैलगाडी शर्यत क्षेत्रातील सर्वात मोठं आणि चांगल्याच टॉप रकमेचं मैदान पार पडत आहे आटपाडी इथे. आजच्या आटपाडी या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील संपूर्ण टॉप नामांकित नंदी पळाले. आजच्या आटपाडी या मैदानामध्ये आपल्याला प्रत्येक गटामध्ये, सेमीमध्ये आणि फायनललाही चांगलाच डोळ्याची प्राण फेडेल आणि अशा लढती बघायला मिळाल्या. तर मंडळी, आजच्या आटपाडी या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बकासुर आणि हिंद केसरी सर्जा पळाले. बैलगाडी शर्यत क्षेत्रातील A1 जोडी ह्या जोडीची ओळख आहे. ह्या जोडीवरती लाखो शरदप्रेमी, शरद शौकीन, गाडा मालक प्रेम करतात आणि शेतकरी बांधव ज्या मैदानामध्ये सर्जा आणि बकासुर एकत्र असले ना, त्या मैदानामध्ये गुलाला मारल्याशिवाय राहत नाही. पण आजच्या मैदानामध्ये एक वेगळं झालं, बकासुर आणि सर्जाची सेमीलाच हार झाली. तर मंडळी, बकासुर आणि सर्जाची आजच्या आटपाडी या मैदानामध्ये गाडी नक्की कशामुळे हरली असेल, गटाला हो सेमीला हो, गाडी दबून कस काय पळाली असेल, त्याच विषयावरती आपण थोडक्यात बोलूया. आणि या पाठीमागे याच्या अगोदर बकासुर आणि सर्जाची गाडी कोणत्या मैदानामध्ये लॉबी झालती आणि कशी झालती आणि बकासुर आणि सर्जाची कितव्यांदा हार झाली तेही संपूर्ण आणि बकासुर आणि सर्जाच्या पाठीमागचा इतिहास थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर चला मंडळी, मग माळशिरस 61 पाटा ह्या मैदानामध्ये हिंदकेसरी सर्जा आणि बकासुर माझ्या माहितीनुसार पळाले होते, म्हणजेच 2024ला. मंडळी, हिंदकेसरी माळशिरस या मैदानामध्ये सर्जा आणि आपला लाडका बकासुर पळाले होते. त्या मैदानामध्ये सेमी सुट्टा काढला होता आणि गटी सुट्टा काढला होता आणि त्यानंतर फायनलला गाडी पळाली होती. बघा, फायनलला गाडी पळाली होती हिंदकेसरी माळशिरस या मैदानामध्ये. फायनलचा गुलाल गाडीने घेतला होता, पण गाडी फायनलला ही पब्लिक साईडने आली. जसं काय आजच्याही आटपाडी या मैदानामध्ये त्याचप्रमाणे झालं. पब्लिक साईडने गाडी आली आणि गाडीचे खांदे अल्टीपलटी केले, अल्टीपलटी खांदे केले. त्यामुळेच हिंदकेसरी माळशिरस या मैदानामध्ये माझ्या माहितीनुसार प्रथमतः बकासुर आणि सर्जाची गाडी इतक्या पाठीमागे फॉल झाली. या अगोदर कोणत्याच मैदानामध्ये झाली नव्हती. राटणीच्या मैदानामध्ये गाडी म्हणजेच ते काय निकाल असेल तो कमिटीने दिला का नाही हे माहिती नाही, पण राटणीच्या मैदानामध्ये गाडीने निकाल घेतला होता. समोर गाडी फॉल म्हणून निकाल दिला नव्हता. म्हणजेच या अगोदर प्रत्येक मैदानामध्ये आतापर्यंत तर गाडी माझ्या माहितीनुसार 10 वेळेस पळालीच असेल. सहजासहजी 10 वेळेस गाडी 100% पळाली असेल सर्जा आणि बकासूरची महान भारत केसरीला. म्हणजेच या अगोदर हिंदकेसरी कोरेगाव मैदान, बऱ्याचशा टॉपच्या हिंदकेसरी मैदानामध्ये सर्जा आणि बकासूर पळालेले आहे. प्रत्येक कोणत्याच मैदानामध्ये गाडी फॉल नव्हती झालेली. त्यानंतर राटणीच्या मैदानामध्ये गाडी तोंडाला थोडीशी कुठंतरी फॉल झाली, गाडीने सुट्टाच निकाल घेतला होता. त्यानंतर हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये गाडी पळाली 2024ला. त्या मैदानामध्ये गाडी फायनलला फॉल झाली बघा. म्हणजेच गाडी प्रथमतः हिंदकेसरी माळशिरसच्याच मैदानामध्ये बकासूरची फॉल झाली आणि त्यानंतर बऱ्याचशा टॉपच्या मैदानामध्ये पळाली. बकासूर आणि सर्जाचा आतापर्यंतचा रेकॉर्ड आहे की बकासूर आणि सर्जाची गाडी ही सेमीला बऱ्याच म्हणजेच हारलीच नाही. गाडी फॉल झाली असेल पुढं सुट्टीला म्हणजेच पुढं निकालाला गाडीने सुट्टा निकाल घेऊन, पण आतापर्यंत बकासूर आणि सर्जाची गाडी जे काय म्हणजेच आपण बघतोय गाडी मागं राहून गाडी फॉल झालीच नाही. त्याचप्रमाणे आजच्या मैदानामध्ये आपण बघतोय काय झालं. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये बकॅडॉन आणि वेगाचा शेवट हिंदकेसरी सर्जा कॉमबॅक करेलच आणि ते पण दणक्यात उत्तर देईलच. आपल्याला माहिती आहे त्यांचा दणका कसा असतोय सर्जा आणि बकासूरचा, आणि A1 जोडी बैलगाडी शर्यत क्षेत्रातील आहे. तर मंडळी याच्या अगोदर 2 वेळेस एक रहाटणीला आणि एक हिंदकेसरी माळशिरसला फक्त 2 वेळेस गाडी फॉल झालेली होती आणि दोन्ही वेळेस गाडी फॉल झाली, पण गाडीने निकाल घेतला होता आणि गुलाल अंगावरती पाडला होता. पण पहिल्याच वेळेस असा एक आजचा दिवस आहे की बकासूर आणि सर्जाची पहिल्यांदाच हार झाली, पहिल्यांदाच हार झाली बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बकासूर आणि सर्जाची सेमीमध्ये. आतापर्यंत बकासूर आणि सर्जा पळाले, त्यांचा रेकॉर्ड आहे प्रत्येक मैदानामध्ये गुलालामध्ये 100% राहिलेली आहे गाडी सर्जा आणि बकासूरची. त्यामधील 5-6 मैदानामध्ये एक नंबरच केलेला आहे. म्हणजेच आपण बघतोय जानेवारी महिन्यामध्येच गराडे केसरी अनेक टॉपच्या मैदानामध्ये आत्ताच जानेवारी मैदानामध्ये 2-3 मैदानामध्ये एक नंबर केला. गाडी चांगलीच मैदानामध्ये घटून पळते. पण मंडळी आजच्या मैदानामध्ये आपण बघतोय आटपाडी 5 लाखाच्या मैदानामध्ये गाडी काटालाही गट क्रमांक 23मध्ये पळाली. गाडी म्हणजेच दबून पळाली, सर्जाही आणि बकासुरी दोन्ही दबून पळाले. गाडी पब्लिकनेच पळाली होती गटालाही. त्यानंतर सेमीच्या चिठ्ठ्या निघल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्या निघल्या. त्याचप्रमाणे जी काही सकाळी गाडी पळाली त्याच तासून पळाली आणि पब्लिकने गाडी पळाली. गाडी सेमीलाही पब्लिकने दबून पळाली. बघा काय असेल ते माहिती नाही, पण गाडी नक्कीच आज थोडीशी दबून पळाली आणि गाडीला स्पीडही थोडाच कमी लागला आहे. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला ह्या दोन्ही वाघाचा एकत्र पळून कॉमबॅक दिसेलच लवकरच. पण प्रथमतः ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बकासूर आणि सर्जाची पहिल्यांदाच इतक्या अंतराने हार झाली. या अगोदर एकही वेळेस हार झालेली नाही. फक्त एकदा राटणीच्या मैदानामध्ये गाडी लॉबी झाली आणि त्यानंतर माळशिरस मैदानामध्ये फायनलला गाडी लॉबी झाली आणि त्यानंतर गाडीने जे जे गाडी त्या त्या मैदानामध्ये पळाली, त्यानंतर गाडी सलग गुलालामध्ये आहे आणि एक नंबरच करते गाडी. पण आज लाखो बकासूर प्रेमी, सर्जा प्रेमी आणि ह्या जोडीचे चाहते ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये लाखो आहे, ते संपूर्ण नाराजच झाले असेल. आपण बघतोय गाडी ही बऱ्याच अंतराने नक्कीच गाडी सेमीला आपण बघतोय फॉल झाली आणि गाडीचा पराभव झाला. सेमी क्रमांक 5 मध्ये गाडी पळाली, पब्लिक साईडने पळाली. नक्कीच आज सर्जा आणि बकासूरचा गुलालाचा दिवसही नसेल, कारण की बैलगाडी शर्यत क्षेत्र आहे. नक्कीच येणाऱ्या वेळेत आपल्याला दोन्ही वाघाचा कॉमबॅक बघायला मिळेलच.
आपण बघतोय बकासुर पब्लिकने पळतो या अगोदर हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये आणि आत्ताच आपण बघतोय सर्जा आणि बकासुर पळाले होते. नाव आठवत नाही त्या मैदानाचं. त्याही मैदानामध्ये सर्जा आणि बकासुर पब्लिकने पळून फायनलला 1 नंबर केला होता, तो पण सुट्टा सुट्टा 1 नंबर केला होता. गराडे केसरी याच मैदानामध्ये 1 नंबर केला होता सर्जा आणि बकासूरने पब्लिकने पळून. जसं काय दिवस आजचा दिवस हा बकासुर सर्जासाठी नसेल गुलालाचा नक्कीच, त्यामुळेच गाडी थोडी दबून पळाली आणि गाडीला सेमीला पराभव मात करावा लागला. नक्कीच त्या पराभवाला मात करून गाडी पुन्हा आपल्याला त्याच जोशात येणाऱ्या मैदानामध्ये दिसेलच. तुम्हाला सांगितलं बकासुर सर्जाच्या या पाठीमागचा थोडासा कोणकोणत्या मैदानामध्ये गाडी फॉल झाली आणि कोणकोणत्या मैदानामध्ये गाडी ही हरली. तर एकाही मैदानामध्ये आतापर्यंतचा रेकॉर्ड आहे दोन्ही वाघाचा आणि एवन जोडीचा कोणत्याच मैदानामध्ये सर्जा आणि बकासूरची गाडी हरेल नाही. म्हणजेच सीमेला गटाला कोणत्याच मैदानामध्ये नाही. फायनलचा गुलाल घेतलेला आहे म्हणजे घेतलेलाच आहे. पण आजच्या मैदानामध्ये कालांतराने सेमीला हरली आणि गाडी फॉली झाली. नक्कीच आजचा दिवस सर्जा बकासूरचा नसेल. नक्कीच उद्याच्या वेळी आपल्याला सर्जा बकासूर 100% एकत्र पळून आणि त्याच ताकदीने, त्याच जोमाने, त्याच रुबाबात आणि त्याच दहशतीने मैदानामध्ये सगळ्यांना उत्तर द्यायला तयार आहे. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये सर्जा बकासूरचा आपल्याला चांगला दणदणीत कॉमबॅक बघायला मिळेल. तुम्हाला काय वाटतं आजच्या 5 लाखाच्या आटपाडी या मैदानामध्ये सर्जा बकासूरची का झाली असेल तुमच्यामध्ये हार? कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडत एक लाईक करा, चॅनल एक सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी अपडेट घेऊन. धन्यवाद.